Good morning guys, welcome back to our new video of our channel. तर आज आहे मंगळवार. तर आज आपण क्रॉसफिट आणि कार्डिओ करू फक्त. तर एक दिवस वेटलिफ्टिंग, एक दिवस कार्डिओ, त्याने चांगला फरक पडेल आपल्याला असं वाटतंय आणि माझा एक्सपिरियन्स पण तसाच आहे. तर चला आता क्रॉसफिटमध्ये काय काय करतो मी ते बघा. मित्रांनो, हेल्दी असा बनाना ड्रायफ्रूट शेक बनवला आहे आज मी. आज मला आंघोळ करायची आहे, बनवला आहे तर पिऊन घेतो, नंतर ब्रेकफास्ट करू आपण. थोडा ब्रेकफास्ट आहे प्रियांकाला, तीन अंडी, कॉर्न आणि पपई. तर ॲक्च्युली मला आहे पपई खाई याच्यातली अर्धी, तीन अंडी, कॉर्न आणि थोडी पपई मी खातो, अर्धी घे, एवढी राहू दे मला. गाईज फ्रेश झालो आहे आता, ब्रेकफास्ट करू. जसं मगाशी सांगितलं, पपई, बॉइल्ड एग आणि कॉर्न. तर तुम्ही विचार करत असाल एवढी पपई आम्ही का खातोय रोज, कारण ती घरून आणलेली आहे, विकत घेऊन पपई खाणारे आम्ही नाही. तर जेवढं गावावरून येतं आहे तेवढा पुरेपूर फायदा आम्ही उचलतोय, कारण पपई बेस्ट असते डोळ्यांसाठी, तरुण राहतो माणूस पपई खाल्ल्यावर. चला आता ब्रेकफास्ट करू, बॉइल्ड एग आहे प्रोटीनसाठी. मित्रांनो आता वाजले साडेदहा, ऑफिसला जाऊ आता आपण.
मित्रांनो, तुम्हाला मी आज व्लॉगिंगच्या क्षेत्रातलं जे मी करतोय साईड बाय साईड त्या क्षेत्रातलं एक कटू सत्य सांगणार आहे. तर विषय असा आहे की पहिलं सांगतो क्रायटेरिया. पैसा पैसा येण्यासाठी क्रायटेरिया काय असतो, तुमचे मिनिमम हजार सबस्क्रायबर पाहिजेत आणि वॉच आवर्स म्हणजे व्ह्यूज किती आले पाहिजेत. तर वॉच आवर्सचं असं आहे की एका वर्षामध्ये तीन हजार वॉच आवर्स पाहिजे. म्हणजे ते आता कसं सांगतो तुम्हाला, तर तीन हजार तास लोकांनी तुम्हाला बघितलं पाहिजे एका वर्षामध्ये. समजा आज तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस, ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस ते मागच्या वर्षी सात जानेवारी दोन हजार चोवीस ह्या एका वर्षामध्ये तीन हजार तास तुमचे लोकांनी बघितले पाहिजेत. आणि समजा उद्या गेलो आपण, उद्या आहे तारीख आठ, तर आठ जानेवारी दोन हजार पंचवीस ते मागची आठ जानेवारी दोन हजार चोवीस, जसं जसं एक एक वर्ष आपण पुढे जाऊ तसं ते मागचं एक वर्ष तो पकडतो youtube. तर त्या एका वर्षामध्ये तुम्हाला तीन हजार तास कंप्लीट करायचे. असं नाही की एका महिन्यात मी भरपूर सारे video अपलोड केले आणि आता शांत बसणार, असं नाही की मग पुढच्या महिन्यात काय करतो youtube, त्याचा एक वर्ष मागचा मै-, महिना पकडतो. तर असं गणित आहे. मग यूट्यूबला काय पाहिजे की तुम्ही सतत कंटेंट टाकला पाहिजे यूट्यूबवर आणि ॲक्टिव्ह राहिलं पाहिजे कंटिन्युअसली आणि लोकांनी ते बघत राहिलं पाहिजे. तर तर एका वर्षाचा पिरियड पकडतो, त्याच्यात तीन हजार तास झाले पाहिजेत. हे झालं क्रायटेरिया पैसा कमवण्याचं. तर पैसे कधी मिळतात. आणि यूट्यूबचे video शूट करण्यासाठी येणारे चॅलेंजेस जे आहेत की बाबा आपल्याला बऱ्याच ठिकाणी शूट करता येत नाही, दवाखान्यात गेलो तिथं रेस्ट्रिक्शन असतं, ऑब्वियसली तिथं करायलाच नाही पाहिजे कारण पेशंट्स असतात, त्यांची मनस्थिती वेगळी असते, त्यांचे नातेवाईक असतात, तिथं करायलाच नाही पाहिजे. मंदिरात गेलं तर मंदिरात पण अलाव नसतं. काही काही मूर्तींचं असं असतं की इथे बाबा बाहेर, अ, दिसल्या नाही पाहिजेत, तर मंदिरात एक रेस्ट्रिक्शन असतं आपल्याला. जर आपल्या चॅनलवर दाखवलं तर मुखदर्शन घेतील लोकं डायरेक्ट. तर ते प्रॉपर त्यांचे चॅनल असतात की फॉर एक्झाम्पल दगडूशेठ, मग त्यांचं प्रॉपर एक त्यांचं स्वतःचं चॅनल आहे त्याच्यावरच दिसणार ते. मग आपण टाकलं तर मग कॉपीराईट येईल किंवा ते ॲक्शन घेतील. म्हणून मंदिरात, अ, पहिलं झालं दवाखाना, दुसरं मंदिर आणि तिसरी गोष्ट बँका. तर बँका ऑब्वियसली थोडंसं सिक्युअर असल्यामुळं बँकेत पण अलाव नसतं, कोणाचा I D, password, पैसे किती काय, हे सगळ्या गोष्टी दाखवायच्या नसतात.
तर शाळा कॉलेजेस इथंही तो कधी कधी रेस्ट्रिक्शन असतं की मुलं डायव्हर्ट होऊ शकतात अशा गोष्टींमधून, जर आपण तिथं शूट करायला गेलो तर असे वेगवेगळे चॅलेंज आहेत. मग राहिलं काय बाबा, फॅमिली व्लॉगिंग, फिटनेस. आणि आजकाल जिममध्ये पण काही काही जिममध्ये ना मी बघितलं आहे की अलाव नाही आहे, पण आमची जिम अशी आहे, सुदैवाने मला चांगली जिम मिळाली तर त्याच्यात आहे. मी काही शूट करतो तर कोण काय बोलत नाही. बघू आता किती दिवस चालतंय ते. तर ही गोष्ट तुमच्यापर्यंत मला ठेवायची होती, मांडायची होती. तर व्लॉगिंग क्षेत्रात येणाऱ्या अडचणी, तर मला फुल टाईम नाही करायचं, माझं एक पॅशन आहे म्हणून मी करतोय फॉलो. तर माझे video तुम्हाला आवडत असेल नक्कीच लाईक करा. आता मी फिटनेस आणि डाएटवर पण कॉन्सन्ट्रेट करतोय थोडंसं, तर ती जर्नी तुमच्यासोबत शेअर करेल की बाबा मी काय काय खातोय, किती वजन आहे, तर हे फ्युचरमध्ये येईलच. तर चीट डे कधी असतो काय, तर हे सगळं आपण शेअर करू आपल्या चॅनलवरती. आणि सोबतच फॅमिली व्लॉगिंग, I टीच्या गोष्टी, I T related, तर हे सगळे टॉपिक एकत्र आणण्याचा प्रयत्न करू. तर हीच गोष्ट मला शेअर करायची होती. तर भेटूया, नाही ब्लॉग कंटिन्यू करू, एंड नाही आहे. आता पाच वाजले, थोडंसं काम करायचं आहे आणि आता स्नॅक्सचा टाईम झाला आहे. तर बघू आजचा स्नॅक्समध्ये काय काय आपल्याला ऑप्शन्स.
I am not the top, but you are perhaps.
मित्रांनो आता वाजले साडेपाच, झाला आहे आपला स्नॅक्स टाईम. स्नॅक्समध्ये आहे आज पपई आणि एक बनाना. मित्रांनो आता आठ वाजलेत, बघू शकता तुम्ही कॉल चाललाय, आम्ही इथं जेवायला बसलोय आणि विवान पण उठलाय आता, सगळं एकदम एकसोबत आले.
आमचा युवा म्हणतात का असं वाकडं म्हणतो का?
बाय the way आज आहे लंचमध्ये, डिनरमध्ये सॉरी, अंडा करी, भाकरी, कांदा. प्रियांकाने मी खातोय अंडा करी आणि आईसाठी आहे दूध, भाकरी आणि काय जवसाची चटणी.
दूध जवसाची चटणी.
चला आता मी डिनर करतो. कॉल पण चाललाय, सगळंच सायमल्टेनियसली चालू आहे.
इकडे इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे दाखव आत्याला.
विवानचं पण हात खाणे चाललंय. मित्रांनो जेवण झालं, वॉकिंग करून आलो, आता झाली झोपायची वेळ. आता वाजलेले आहेत, ब्लर <laughs> दिसत नाही, सव्वा दहा वाजले. तर भेटूया अशाच एका उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल. चलो tata, bye, take care, see you.